गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी जिल्हा परिषद क्षेत्र अंतर्गत वडेगाव बंध्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळामध्ये शिक्षकांची नियुक्ती होत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणार नाही असा निर्णय पालकांनी घेतलाय. पाच जुलैपासून पालकांनी विद्यार्थ्यांना शाळेत पाठवले नसल्यामुळे शाळा ओस पडली आहे. राज्यात एक जुलैपासून विदर्भातील संपूर्ण शाळा सुरू झाल्यात आणि सर्वत्र शाळा प्रवेश उत्सव दिवस साजरा करण्यात आला. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी जिल्हा परिषद क्षेत्रांतर्गत येणाऱ्या वडेगाव बंध्या जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा ही सुरू झाली. मात्र या शाळेत केवळ दोनच शिक्षक असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तर वडेगाव बंध्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एकूण एक ते सात वर्ग आहेत. एकूण एकशे बारा विद्यार्थी या शाळेत आहेत. मात्र शाळेला एक मुख्याध्यापक आणि एकच शिक्षक असून या शाळेला एकूण पाच शिक्षकांची गरज असताना शाळेला दोन शिक्षक असून तीन पदे रिक्त आहेत. विद्यार्थ्यांच्या पालकांनी व शाळा व्यवस्थापन समितीने शासनाप्रती तीव्र नाराजी व्यक्त केली. यावर्षी शिक्षक भरती सुरू असल्याने सर्व पालक शिक्षक मिळतील अशी अपेक्षा लावून होते, परंतु जिल्हा परिषदेने भरतीच्या पहिल्या टप्प्यात एकही शिक्षक शाळेला दिला नाही. त्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीने जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी पासून सगळ्यांना निवेदन दिले, परंतु गोंदिया जिल्हा परिषद प्रशासनाने शाळेत शिक्षकांची अजूनही नियुक्ती केली नाही. त्यामुळे पालकांमध्ये तीव्र रोष व्यक्त करत आज पाच जुलैपासून पालकांनी आपल्या पाल्यांना शाळेत पाठवले नाही. त्यामुळे विद्यार्थीविना शाळा ओस पडली. जोपर्यंत शाळेत शिक्षकांची नियुक्ती होत नाही तोपर्यंत एकही विद्यार्थी शाळेत न पाठवण्याचा निर्णय पालकांनी व शाळा व्यवस्थापन समितीने घेतला. तसेच विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या शैक्षणिक नुकसानीला शासन आणि जिल्हा परिषद प्रशासन जबाबदार राहील. त्याचप्रमाणे शासनाने लवकरात लवकर शिक्षकांची नियुक्ती करावी, अन्यथा आम्ही आपल्या पाल्यांच्या टी सी शाळा सोडल्याचा दाखला शाळेतून काढू असे पालकांनी सांगितले. आता जिल्हा परिषद प्रशासन काय भूमिका घेते याकडे लक्ष लागले आहे.
आमच्या शाळेमध्ये एक ते सातशे वर्ग असून एक ते पाचपर्यंत शहाऐंशी विद्यार्थी तथा सहा ते सातपर्यंत सत्तावीस विद्यार्थी असे एकूण एकशे तेरा विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि या ठिकाणी दोन शिक्षक आम्ही कार्यरत आहोत. अशा वेळी आम्हाला अभ्यासक्रम शिकवताना आणि वर्ग सांभाळताना थोडी अडचण निर्माण होत आहे. या संबंधाने वारंवार व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून आणि शाळेच्या माध्यमातून वेळोवेळीवर आम्ही व्ही ओ साहेबांना माहिती पुरवलेली आहे, शिक्षकांची मागणी पण केली आहे आणि त्याच अनुषंगाने शाळा व्यवस्थापन समितीने शिक्षक मागणी पूर्ण न झाल्यामुळे आजपासून विद्यार्थ्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्धार केला होता आणि त्यानुसार या ठिकाणी मी जेव्हा या ठिकाणी शाळेमध्ये हजर झालो, मला एकही विद्यार्थी या ठिकाणी आढळलेला नाही. या पार्श्वभूमीवर माननीय बी ओ साहेबांचा मला फोन आला, फोनवर त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि त्यानुसार येत्या रविवारला होणाऱ्या पवित्र पोर्टल कार्यशाळेमध्ये दोन शिक्षक आपण कमीत कमी आपल्या शाळेला देऊ असे त्या ठिकाणी ते कारवाई करणार आहेत.
आणि पा सी ओ साहेबांना विनंती पण करणार आहेत आणि त्यानुसार त्यांनी श- पालकांना आणि सर्व विद्यार्थ्यांना शाळेत पाठवण्याची विनंती केली आणि त्यानुसार मी माझ्यातर्फे, शाळेतर्फे पालकांना आणि विद्यार्थ्यांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर शाळेमध्ये येऊन आपलं शिक्षण सुस्थितीमध्ये आणि रेग्युलर करावं.
आमच्या शाळेमध्ये वर्ग एक ते सात आहेत आणि पटसंख्या ही एकशे तेरा आहे. त्यापैकी आपल्या शाळेला शिक्षक म्हणून दोनच कार्यरत आहेत आणि सध्या शिक्षकाची पाच पदाची गरज आहे. त्याच्यामध्ये तीन पदं हे अजूनपर्यंत शासनाने भरलेले नाही. त्यामुळे शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकवर्गाने असा निर्णय घेतला आहे की एकही विद्यार्थी पाच जुलैपासून शाळेत पाठव पाठवणार नाही आणि आज दिनांक पाच जुलैला एकही मूल शाळेमध्ये विद्यार्थी आलेला नाही आहे. तरी शासनाला अशी माझी नम्र विनंती आहे की आमच्या या मागणीचा विचार करून आम्हाला लवकरात लवकर शिक्षक ही पदे भरण्यात यावी आणि आम्हाला यातून मार्ग काढण्यात यावा, जेणेकरून या त्रासामुळे होणाऱ्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक नुकसानीला शासन आणि जिल्हा प्रशासन हे जबाबदार राहील, आम्ही असा विचार केला आहे.
हे सत्यपाल महादेव कुपरणे ह्या शाळेतील सदस्य असून पुन्हा पालकसुद्धा आहे. तर माझे दोन्ही मुलं ह्या शाळेत शिक्षण घेत असून शिक्षकाचे अभावामुळे शाळा ही आम्ही पाल्यास पाठवत नाही आहोत इथं शाळेत, आणि जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आम्ही ह्या शाळेमध्ये पाठवणार नाही असा आमचा सर्व पालकांचा ठाम निर्णय आहे. आणि जिल्हा परिषदने जोपर्यंत इथं शिक्षक पाठवणार नाही तोपर्यंत आम्ही आपल्या मुलांना ह्या शाळेत पाठवणारच नाही. तसाही आम्ही टी सीची अर्ज केलेला आहे आणि येत्या काही दिवसात अगर शिक्षक मिळाले नाही तर सर्व टिशा काढून टाकू असा आमचा सर्वांचा मत आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.